हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Good morning. तर आज आपण आपल्या व्लॉगला सुरुवात करूया. तर आज आहे 24 सप्टेंबर, म्हणजेच माझ्या हसबंडचा बर्थडे. पण बर्थडेसाठी प्लॅनिंग तर भरपूर होते, पण बाहेर खूप सारा पाऊस येत आहे. तुम्ही बघू शकता, खिडकीतून तुम्ही बघू शकता पाऊस किती येत आहे. आणि पाऊस तर येत आहेच, वातावरण खूप खराब झालं आहे. पण तसंच माझ्या स्नोची म्हणजेच माझ्या मुलीची तब्येतही खूप खराब आहे आणि तिला काल 103 ताप होता. तिचा ताप चढ उतार चढ उतार आहे. व्हायरल असल्यामुळे तिला खोकला खूप येत आहे आणि सर्दीही भरपूर आहे. एवढूसा जीव आणि एवढा त्रास, मला कुठल्याच कामात म्हणजे मनच लागत नाही आहे. त्याच्यामुळे असं वाटते की काय बड्डे आणि काय काय. त्याच्यामुळे बघू, शेवटपर्यंत दिवस आहे आता, शेवटपर्यंत जर झालं तर सेलिब्रेट करूया. पण त्यातल्या त्यात स्नोच्या पप्पाची नाईट ड्युटी होती, तर स्नोचे पप्पा काल नाईट ड्युटी करून आता ड्युटीवरून घरी आले आहे, तर झोपलेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवते की स्नो कशी आणि स्नोचे पप्पा कसे झोपलेले आहेत. बघा, तुम्ही बघू शकता. पण बोलूया. तर आता सगळ्यांचे एक एक करून सगळ्यांचे कॉल येणं सुरू आहे आणि आमचे साहेब झोपलेले आहेत. तर बघू आता, एवढा मोठा दिवस पडलेला आहे, एवढ्या मोठ्या दिवसात काय काय होते आणि काय काय नाही. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुमच्याकडेही पाणी आहे का हे आम्हाला सांगा. तर चला भेटूया स्नोचे पप्पा आणि स्नो उठल्यावर. तोपर्यंत पाहत राहा. तुम्ही आता स्नोई उठलेली आहे. बघा बिचारी माझी स्नो किती बारीक झाली, कशी मुरझावून गेली. माझे फूल मुरझून गेलं, कोमेजून गेलं माझं फूल, बघू शकता तुम्ही. चला तर आता याचं सगळं रुटीन आपण करूया. Hi friends, hi friends, hi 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 friends. तुम्ही बघू शकता स्नो झाली आता फ्रेश आणि आता ती छान खेळत आहे. स्नो बाबडी, इकडे बघ माझ्याकडे.
हो हो हो. हॅपी बर्थडे करून दे. Happy birthday to you, happy birthday to you. Happy birthday करा. क्लॅप क्लॅप करा. कर ना. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Snowy, happy birthday to you. नमस्ते कर, नमस्ते, नमस्ते. अरे बापरे, नमस्ते, नमस्ते, नमस्ते. हॅलो करून दे. हॅलो, हॅलो, हॅलो बाबूनी. हो, बघू शकता स्नो किती हुशार आहे. 10 महिन्याचीच आहे तरी स्नोला सगळं काही येते. फायनली आता स्नो झोपलेली आहे आणि आता वाजत आहे 1. तरी माझ्या कुठल्याच कामांना ठाव ठिकाणा नाही आहे. भांडी तसेच आहेत, कपडे तसेच आहेत, पोछा नाही लावला आतापर्यंत, जेवण नाही केलं. स्नोचे पप्पा उठले होते, ब्रश वगैरे करून त्यांनी थोडासा शिरा बनवला होता स्नोसाठी, तो त्यांनी खाल्ला, मीही खाल्ला. पण स्नोने काही खाल्ला नाही, ती फक्त फिडिंगवर आहे आता. तिला काहीच असं जात नाही आहे. तिने खाल्लं की उलटी करते, खाल्लं की उलटी करते. तर बघू आज उद्या तिला जर बरं नाही वाटलं तर आपण दुसऱ्या हॉस्पिटलला नेऊ. बघू आता काय होते काय नाही तर. आणि आताची कंडिशन बघून मला तर असं वाटत नाही की आम्ही माझ्या मिस्टरांचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट करू. तरी बघू काय होते काय नाही तर. चला, कामं करते पटापट.
आणि मग स्नोच्या पप्पांना उठवते. चला फ्रेंड्स, तर आता झाली आहे मी फ्रेश, आंघोळ वगैरे, कामं सगळे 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 करून आता स्वयंपाक बनवते. माझी रेडी, पोळी शिजत आहे आणि आपला भातही रेडी आहे. हा मगाशीचा शिरा. तर चला, आता सरांना उठूया. हाय फ्रेंड्स, तर आता संध्याकाळीचे वाजले आहे 6 आणि स्नोचे पप्पा, स्नो उठली आहे. स्नोला मधात 106 ताप आलेला होता, पॅरासिटामॉल दिली. आता तिचा तो ताप नॉर्मल झाला, सगळं काही नीट आहे. आता चाय वगैरे बनवते, पण शक्यतो वाढदिवसाचं प्लॅनिंग कॅन्सल आहे. बघू. क्या कर ले हो स्नो?
मम्मीला म्हणून दे आता आता.
क्या कर ले हो स्नो?
आता आता म्हणून दे तिला आता आता.
मम्मा. बरं वाटते का बेटू आता तुला? बर्थडे बॉय का म्हणते? बर्थडे बॉय शांत आहे.
बर्थडे गेला आज असाच वाया. स्नोची तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळे बर्थडे गेला आहे आमचा असाच वाया. आता ज्यावेळेस आता आमच्या स्नोची तब्येत खूप छान होऊन जाणार, त्यावेळेस आम्ही जाऊ बाहेर बर्थडे
सेलिब्रेट करायला.
सेलिब्रेट करू लेटेडवाला.
मला तुम्हाला काही गिफ्ट द्यायचं होतं, तेही आपण घ्यायला जाऊ शकलो नाही. काहीच करू शकलो नाही आपण. त्याच्यात पावसाने केला खोळंबा.
माझ्या बाबाची तब्येत बरोबर नसल्यामुळे आम्ही काहीही करू शकलेलो नाही.
आता स्नो छान आहे.
मन पण नव्हतं लागत, काहीच नव्हतं लागत कशातच. आता स्नो छान आहे, थोडी हसत आहे, थोडी खेळत आहे, त्याच्यामुळे थोडी छान वाटत आहे. पण तिला आम्ही बाहेर नाही नेऊ शकत आणि आम्ही स्वतः पण बाहेर नाही जाऊ शकत, कारण की बाहेर पावसाचा मौसम आहे, थंड झालेला आहे पूर्ण. आता ज्यावेळेस स्नो पूर्णच ठीक होऊन जाणार, तेव्हाच जाऊ आता आम्ही. आता तुम्ही फक्त एवढे कमेंट्स करा की आमची स्नो खूप लवकर लवकर छान झाली पाहिजे, तिचा ताप उतरला पाहिजे, तिचा खोकला बसला पाहिजे. चला. बाबा.
तर आजचा प्लॅन मग कॅन्सल आहे, है ना? पूर्णपणे.
कॅन्सल.
सो बर्थडे बॉयचं तर आता तुम्ही सगळं काही ऐकलंच, त्यांचं म्हणणं काय आहे. तर आता पूर्णपणे प्लॅनिंग आहे कॅन्सल, म्हणजे वाढदिवस सेलिब्रेट करायचा नाही. आणि तेच कुठे जाणार नाही तर आपल्या घरी सेलिब्रेशन होणार नाही, कारण मी तर काही कुठे जाऊन काही घेऊन येऊ शकत नाही. त्याच्यामुळे बर्थडे बॉय म्हणत आहे तसंच आपण करू आणि स्नो जेव्हा ठीक होईल तेव्हा आपण बर्थडे करू. तर चला मग, आता आपल्याला मिळालं आहे कन्फर्मेशन की बर्थडेच करायचा नाही, तर आता बघू. आणि आता ठीक आहे, जसं सुरू आहे तसं सुरू आहे. तर चला मग, बाय. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. चला मग, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.